तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ऍग्री टिप्स या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण ढेमस लागवड याबद्दल व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता आपण या जमिनीवर ढेमस या पिकाची लागवड केली आहे आणि आपण याला पाणी देऊन राहिलेलो आहोत. आपलं असं पाणी चालू आहे. तर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर मित्रांनो, ढेमस लागवड कशी करावी याबद्दल व्हिडिओ बघणार आहोत. तर आपण ह्या जमिनीला रोटावेटर देऊन इथं आहे गव्हाची चपी घेतलेलं होतं आपण. तर या आपण जमिनीला रोटावेटर देऊन वखराच्या पाळ्या देऊन 2.5 बाय 2.5चे असे सारे ओढून आपण अंकुर कंपनीचं अमोल या वाणाची आपण या जमिनीवर लागवड केलेली आहे. तर आपण हे असे या ढेमस या पिकाची लागवड करू शकता. तर आपल्याकडं तर आपण बेड करून मल्चिंग पेपर देऊन केलं तरी ठीक आहे, चालू शकते. तर आपण हे अशी लागवड केली आहे 2.5 बाय 2.5च्या साऱ्यावर. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.